तर स्वागत आहे मित्रांनो आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आज मकर संक्रांतीच्या निमित्ताने मी तुमच्यासाठी एक स्पेशल न्यूज घेऊन आलेलो आहे बिग बॉस मराठी चाहत्यांसाठी, कारण की ते खूप दिवस झालं प्रतीक्षा करत आहेत की बिग बॉस मराठी सीझन पाच हा नेमका कधी येणार आहे, काय येणार आहे, त्याचबद्दल मी आज तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगणार आहे. कारण की आता बिग बॉस मराठी सीझन फो पाचसाठीच्या ज्या काही हालचाली आहेत त्या हालचाली आता सध्या चालू झालेल्या आहेत आणि लवकरच म्हणजे आपला बिग बॉस हिंदी हा संपल्यानंतर त्याच्या आसपासच प्रोमो येऊ शकतो एक आठ दिवसाच्या आतमध्ये संपल्यानंतर, आणि दीड ते दोन तीन महिन्याच्या आसपास आता हा बिग बॉस मराठी सीझन पाच हा आपल्या भेटीसाठी येऊ शकतो. कारण की आता सगळ्या गोष्टी अशा सारा सेटलमेंट होत चाललेली आहे आणि त्याच्या जो बिग बॉस मराठीचा जो न्यू ॲक्च्युअल टाईम होता, ॲक्च्युअल टाईम म्हणजे जेव्हा फर्स्ट बिग बॉस आलं होतं ते याच एप्रिल मेच्या आसपास आलं होतं आणि यावर्षी देखील एप्रिलच्या आसपासच बिग बॉस मराठी सीझन पाच हा चालू होणार आहे आणि ह्याच्या प्रोसेस देखील सगळ्यात चालू झालेल्या आहेत. तर कृपया करून तुम्ही स्टे कनेक्टेड राहा, सगळ्या खबरी आपल्या या चॅनलवर तुम्हाला मिळणार आहेतच आणि कुठले कुठले कंटेस्टंट असणार आहेत, काय असणार आहे याचे देखील व्हिडिओ आता हळूहळू यायला चालू होईल, कारण की सगळ्या प्रोसेस चालू झालेल्या आहेत. तुम्ही खूप दिवस झालं वाट बघत होतात की बिग बॉस चालू होणार कधी, होणार कधी, होणार कधी, तर आता लवकरच बिग बॉसचा प्रोमो आपल्यासमोर येणार आहे. बिग बॉस हिंदी संपल्या संपल्या. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.